नका मैत्रिणी, आज आपण गौराया बसवल्यात आणि मम्मीनं तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलंच असेल. ते बायक गेले दुसऱ्यांच्या इथल्या घरी पण, आमच्या घरी कोणाच्या तरी घरी असतात ना, त्यांच्या घरच्या पण दाखवल्यात तुम्हाला. आणि हो का इकडं असं थांबा, हो का गौऱ्या बघा आधी, मग खालचं दाखवते. हो का इकडं असं डेकोरेशन केलंय जरा. हो का असं डेकोरेशन आहे इकडं, वरती लावलंय इकडं असं केलंय तर. आणि हो का इकडं असं गौऱ्या बसवल्यात. आणि आणि इथं बिस्किटचं पुडं मांडलेत शिवचं. आणि इकडं वाट्या भरल्यात, बायका आलेल्या ना त्यांनी वाट्या भरल्यात. आणि हो का इकडं रवा मांडलाय, मूग डाळ आहे, इकडं अनारसे आहे, बेसन पिठाचा लाडू आहे. तुम्हाला रात्री पॅकिंग दाखवलीच नाही त्याची. शंकरपाळ्या आहेत, चकल्या आहेत, रवा लाडू आहेत, साखर आहे, परत बेसन पिठाचा लाडू आहेत. आणि इकडं पण अनारसे, हो का इथं साखर पाण्याची वडी आहे, इकडे शंकरपाळ्या आणि परत इकडे चकल्या आहेत. आणि इकडं सीताफळ आहेत आणि इकडं हो का साबुदाणा आहे, शेंगदाणे आहेत आणि मूग डाळ आहे. आणि इकडं बाजरी आहे, वरणाचीच डाळ आहे कसली तरी, तांदूळ आहे तिथं. आणि इकडं धन आहे, आयुष्यपत माझ्याकडनं सांडलं असतं. गरम आहे लय. आव भाजतंय अगं आजी, ठेव, गरम आहे ते, ठेव ना पटकन आजी, जळेल खालचं काहीतरी.
नाही जळत बरं, जळत असतं का तवा?
अगं जळतं आजी, लय गरम आहे. तर हो का असं बघ बघ <laughs> आजी आजीला तरी हात लावता येतोय का? आणि याच्या खाली शेवायचं पाकिट आहे, तांदूळ आहे.
हम्म,
आणि ही कशाची डाळ आहे ग? इडलीला घालत होती काय म्हणतात, उडदाची डाळ, पोहे, इकडे धन आणि गहू आहे, तिकडं बाजरी आहे.
हं, तो उडदाच.
आणि तर असा इकडं फरसांचा पुडा आहे. तर इकडं फरसांचा पुडा आणि का असं मांडले. इकडे एक फुलाची ही मांडली आहे आणि इकडं अशा दोन फुलाच्या काय म्हणतात कुंड्या मांडल्यात तिकडं. हम्म. आणि का असंच आहे इकडं मस्तपैकी. आणि मध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडं शिवाजी महाराज आम्हाला किल्ल्याला सैनिक आणले त्यामधले आहेत. आणि इकडं आपले मोठे शिवाजी महाराज आहेत आणि इकडं लक्ष्मी आहे आणि इकडं आपल्या आजच्या दोन लक्ष्मी आहेत. तर असं आहे आपलं आजचं, म्हणजे आपला आजचा असे ह्या घराचा लुक थोडक्यात. आणि कसं वाटतंय तो कमेंटमध्ये नक्की सांगा, सांगायला विसरू नका. आणि अशी लाइटिंग बिटिंग लावली आहे. आणि तो बल आम्ही मागच लावला, कारण इकडं परत मग हा बल लागत होता ना, हा व्हाईट कलरचा बल इकडं लावायचा होता, म्हणून तिकडं हा लावला. मस्त ह्याच्या पडतोय बरोबर. आणि इकडं शिवचं बुबू ठेवलंय. चला तर असं चाललंय. तिकडं मम्मीची चालल्यात भांडी.
इकडं मम्मीची चालल्यात भांडी. आणि आणि तुम्ही कुठून बघताय ती कमेंट करायला विसरू नका. आणि नवीन कोण असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मम्मी इकडं घासते. तर ना अ का असं असं आहे, इकडून लाइटिंग चकमक चकमक करलेली दिसते आणि इकडं मम्मी घासते भांडी. <laughs>
भांडी घासायला नको.
मम्मी घासते जेवलेली भांडी. मला म्हणली थोडा व्हिडिओ काढ काहीतरी. आणि आता तुम्हाला गणपती दाखवते मी आज.
नाही गौरायांचा काढ.
हा काहीतरी म्हणजे गौरायचं इकडं आजीला घ्यायचंय झाडून. आणि बाहेर अंधार आहे सगळा. मी चिकटे हिंडते मोबाईल घेऊन. आणि अका गणपती बाप्पाची वात विजली आहे. आपले गणपती बाप्पा असे विराजमान झाले तिथं. हो का असलंच फ्लावर पॉट ना नारंगी कलरचं, म्हणजे नाही निळ्या कलरचं तिकडे आहेत आणि नारंगी कलरचं इकडे आहेत असं. अरे का असं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आमचं गणपती गौराया कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. परत एकदा सांगते. तर गणपती बाप्पा पण दाखवले आणि इकडची आपली अशी आजची देवपूजा आहे. आणि चला तर आता बाहेरचंच बघू काय चाललंय. आणि काय इकडं झाडून घेतलं वाटतं आजीनं, घेतलं वाटतं झाडून. आणि शिवून पप्पा गेल्यात मंडळाच्या तिकडं, गाणी लागल्यात मंडळाच्या तिकडं. आणि इकडं मम्मीची भांडी पण झाली. झाली का? झाली. आणि इकडंच बस, इकडंच चाललंय. तर इकडं आपली गादी फोल्ड करून ठेवली आणि शिवून अख्खं इथं मी बेडशीट टाकलेलं चांगलं गादीवरती असं त्यांनी विस्कळून टाकलं. तर चालले असं ना आजचा व्हिडिओ तुम्हाला गौऱ्यांचाच बघायला भेटेल, कारण खूप प्रसन्न वाटतंय. आणि मी गौऱ्यांच्या इथं बिस्किटचं पुडं ठेवलेलं ट्रे म्हणजे हो का काय म्हणतात डिनर सेटच्या डिश ताटल्यांमध्ये. आणि शिवाला अख्खं बिस्किटचं पुडं घेतलं, म्हणतोय माझं आहे, गौऱ्यांना नाही ठेवायचं. म्हणून तुझं कान कापत्याल कान कापत्याल, मग परत नाही नादा लागला, नादी लागला मग. आणि बायकांनी ना आलेल्या बायका त्यांनी ओटी पण भरल्यात ना गौराईच्या. आणि म्हणून इथं इथं ठेवलंय.
हम्म.
तीन चार बायका आलेल्या, म्हणजे तीन चार बायका ओटी घेऊन आलेल्या, बाकीच्या हळदी कुंकाला आलेल्या. आपण हळदी कुंकाला चाललो तसं काय नाही. इकडे झाली भांडी.
झाली बाई भांडी.
<laughs>
त्या भांड्याचं लय आमच्या जेवल्यावर टेन्शन असतं सगळ्यांना, माझ्याकडे असत्यात. आता भांडी घासून घेतली, दोन तीन घरी हळदी कुंकाला जाऊन आले. आता म्हणलं गौरायांना उद्या उद्या हा साज उतरूशीच वाटायचा नाही आता.
मग काय ही ही गळ्यातलं लय छान आहे असं भारी आहे
हो ना, खरोखरीच पाहिजे तेवढं.
तेच ना.
हो ना, छान दिसतात गौराई आज बघ ना.
आणि ह्या एकाच गळ्यात अख्खी गौरी भरून जातील, त्या गौरीला गळ्यातलंच नाही म्हणून म्हणजे एक गळ्यातलं म्हणजे कसं दिसतंय काय त्याला पण द्यावा तेवढं.
कमी. हम्म. जाऊ दे, आपल्या अशा साध्या भोळ्या सिंपल गौराया आहेत.
आणि तुम्हाला हे एवढं पदार्थ केल्यात त्यातली कुठली रेसिपी पाहिजे ती सांगा, व्हिडिओमध्ये दाखव.
कमेंट काय काय गौरा म्हणजे कमेंट करून सांगा कुठला पदार्थ आवडलाय तो. आणि आमच्यात अशा गौराया बसवत्या, ज्याच्या त्याच्या इकडं फॅशन असते कसं कसं बसवायचे.
अशा बसावल्या तिकडं.
आणि मग आमच्यात असे हे असतात. लाईट बंद कर ना थोडा वेळ, दाखव ना लाईट बंद करून लाईटिंग.
लाईट बंद.
हो का, असं आहे आपल्या गौराया. तर छान वाटतंय. मागं पण एक बल्ब जोडलाय, होल्डर आहे असते तिथं ना, अशा दिसतात आपल्या गौराया. लावा आता लाईट, अंधारात दिसत नाही.
दिसते.
अशा आपल्या गौराया त्या आता वर्षभर वाट बघायची ह्या सणाची. सगळ्यात आवडीचा सण आहे हाच.
गौरी गणपती.
हा, मग हा सण लय आवडीचा आहे माझ्या.
आणि इकडं मेकअपचं सामान पण ठेवलंय, सगळं कमी पडलं म्हणून.
हा ना, शिवरायाच्या मूर्ती आहेत.
काय काय बघायचं काय याच्यामध्ये?
आपलं रोजच आहे पण ठेवत्यात बरंच, तरी ह्या वर्षी जास्त नाही आम्ही काय केलेलं एवढं.
काय काय दाखव का मम्मी?
आता काय काय रोजच आहे, काय दाखवते.
म्हणजे त्यांना काय काय ठेवले हो का? दोन कांगो ठेवल्या ते त्यांच्या पोरांना, आणि त्यांना क्लिपा ठेवल्या त्यांना, आणि लिपस्टिक पण ठेवली.
माहेराला आल्या त्या, आता उद्या जात्या आणि त्यांना यायच्याच रात्रीची मोबाईल.
आणि हो का लिपस्टिक, एक लिप बाम, एक लिपस्टिक, पावडर, सगळं सिंदूर, टिकल्याचं डबी पण आहे.
सिंदूर, तेल, कांगवा सगळं ठेवलंय, सगळं द्यायला लागतं त्यांना पण.
तुझ्या टिकल्याची डबी त्याच्या त्या सकाळला म्हणशील कुठे ठेवली
हा ना, असा आहे आमच्या गौरायांचा साज. नशिबानं तुमच्या आशीर्वादानं जर आपला चॅनेल मॉनिटायझेशन झाला तर पुढच्या वर्षीच्या अजून वेगळ्या थीममध्ये बसवलेल्या गौराया तुम्हाला पाहायला भेटतील, आणि नाही झाला तर मग काय आता त्याला पर्याय नाही, कारण आपलं एक वर्ष पूर्ण होत आलंय. मग तुम्हाला जर अजून आमचं असं पाहायला आवडत असेल तर तुम्ही आमचे गौरायाचं व्हिडिओ पाहायला आवडलं का सांगा कमेंट करून, आणि ह्यातल्या कुठल्या पदार्थाची रेसिपी पाहिजे गावाकडच्या पद्धतीनं ते पण सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका व्हिडिओला, सॉरी बरं का व्हिडिओला.
विडीला. हा, आणि तुम्हाला ते उखाणं दाखवलं स्टार्टिंगचं, ते कसं वाटलं ते सांगा.
Bye bye. हा नक्की सांगा,
बाय बाय गौरी गणपती. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला नाही भेटणार, आजच बघून घ्या
बघून घ्या आमच्या गौराया.
का. आणि चला तर चला तर बाय बाय.
गौरायांचा फोटो काढतात.
मग म्हणते फोटो काढ, फोटो पण थंबनेलला लावते.
हा बाय बाय. लावते.
Bye bye.